धनत्रयोदशीच्या दिवशी जामनेरच्या बाजारपेठेत विशेषतः गांधी चौकातील मुख्य रस्त्यावर आज महालक्ष्मीच्या मूर्त्या विकणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती आणि खरेदीदारांची देखील गर्दी दिसून आली. महालक्ष्मीच्या मूर्त्या असो, रांगोळी असो, दिवाळीला घरासमोर काढायला रांगोळीचे साचे असो, फटाके असो, या साऱ्यांची मोठी प्रमाणात विक्री आज सुरू होती. सर्व सामान खरेदी करून जाताना सोबत गोड मिठाईसुद्धा हवी, यासाठी जामनेर येथील मिठाई दुकाने देखील सजली आहेत. महालक्ष्मीची सुंदर व आकर्षक मूर्त्या पाहून प्रत्येकाला भुरळ व्हावी आणि एक तरी मूर्ती आपल्या पूजेच्या देव्हाऱ्यात असावी अशी इच्छा यामुळे होते आणि आज महालक्ष्मीच्या मूर्त्यांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. मंदिरात लावायला स्वास्तिक, घरासमोर ठेवायला रांगोळीचे चित्र आदींची विक्री आज मोठ्या प्रमाणात झाली. अभ्यंग स्नानासाठी लागणारे उटणे देखील बाजारात मोठ्या प्रमाणात विकण्यात आले. घरासमोर दरवाजाला लावायला शुभलाभाचे तोरणसुद्धा या ठिकाणी बघावयास मिळत आहेत. जामनेरच्या बाजारपेठेत नेहमी अद्ययावत वस्तूंची खरेदी होते. प्रत्येक सणाला या गांधी चौकात साहित्य विक्रीची दुकाने मोठ्या प्रमाणात लागतात आणि ग्राहकांचा देखील त्याला मोठा प्रतिसाद लाभतो, हे विशेष आहे. आता दिवाळी आली आहे. दिवाळीच्या सणानिमित्त खरेदी तर करायलाच हवी. इतर खरेदीसोबतच महालक्ष्मीची मूर्ती, घरासमोर लागणाऱ्या रांगोळी, नवीन केरसुणी आदींची खरेदी जोरात सुरू आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण मोठा नाही आनंदाचा तोटा असा जे म्हटलं जातं ते उगीच नाही. आता हे बघा ना, रांगोळी किती प्रकारच्या रांगोळ्या आहेत. रंगीबिरंगी रांगोळी मनाला मोहून घेतात. घरासमोर गृहलक्ष्मी रांगोळीची काढते आणि त्याची पूजा केली जाते. रात्री लहान बच्चे कंपनी फटाके फोडून त्याचा आनंद घेतात.